आल्या, कोणीच कोणाला तुम्हाला ना मोठमोठ्या मोटरसायकली ऐकून डिंगाऱ्यावानी लेकरं करू लागले. आयफोन हे तो, अहो एवढे लेकरं बिघडले की याच्यात मग गया काकीचा जावई हे देखणं दिवा बिघडलं. गरीब म्हणून मोठ्यानं पैसा आला, वाटा फुलल्या. खेडोपाड्यातली महानगरात जमिनी गेलेली ग्रामीण भागातली पोरं अशी आयस करू लागली. कुठं पैसा खर्च करावा तेच कळना, नातं गोतं कळेना, रांगा लागले, अफू गांजा चरस सगळ्याच्या आहारी गेले. आणि महामार्गाचा याचा परिणाम असा झाला की कोणीच कोणाला जुमानणार नातं गोतं राहिलं नाही. काही जणांनी तर दोन तोंड्या मांडुळाची तस्करी सुरू केली. अहो चिंकाच्या भावलीला भेटलेली लेकरं. हळद कुंकू जर रस्त्यात पडलं तर 10 हात लांब जाणारी दोन तोंड्या मांडुळ कासवाची तस्करी, त्याची चौकशी झाली, लेकरं अटक झाली. आणि हात तर या गोष्टीची झाली, अरे हात तर या गोष्टीची झाली की त्या गावात कोण काय केलं माहित नाही. अचानक लेकीबाईच्या पोरीच्या विवाहित महिलेच्या अश्लील व्हिडिओ क्लिप तयार केल्या आणि व्हायरल झाल्या. एक साईट रिकामी राहिली नाही, दूरवर व्हायरल झालेल्या त्या अश्लील व्हिडिओ क्लिप पाहिल्यावर मार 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 बदलून काढलं. त्याच्यात नंबर लागला सपनाचा. सपनाच्या सासऱ्यानं नवऱ्यानं असं मारहाण करून काळं पिवळं केलं, घराला मायराला दिलं धाडून. आता काय करावं, गया काकी पुढे तर दुखाचा डोंगर कोसळला. वर्षा दीड वर्षाचं लग्नाचं काय पाहिलं पोरीनं, तोंडावरची अजून बरोबर ते हालत निघाली नाही अंगावरची. असं झाल्यावर आता जिंदगी काढायची कशी, डोसकं फटफट करू लागलं गया काकीचं. काय करावं ते सुधरायला गेलं. असं पाहिल्यावर आता गया काकीनं आथरून धरायचं काम होतं सगळं. बाप म्हणू लागला मरू दे नाही म्हणे, आता वाचत नाही. असं कोणत्यानं काय व्हिडिओ काढले तिचे काय केलं की ते बाथरूम मध्ये आंघोळीचा कोणता असा काय प्रकार घडला, कोण काय हे सेटिंग केली की खाडाखोड केली मोबाईल मध्ये, काय पत्ताच लागला नाही. पण पोरीचं जिंदगी बर्बाद झाली. 4-6 लेकीबाळीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर मारहाण झाली, आणून सोडलं. आता सपना पुढे 25 एक वर्षाचे लेकरू सपना काय करावं तिला सुधारलं नाही, लांबावून गेली. बाप म्हणू लागला मरू दे म्हणजे आता तिकडे अजिबात तिच्या कर्माने झालं तर आता मरू दे, काय व्हायचं ते होऊ दे. पण गया काकीनं आता लेकरू जान जवान आणि पोटी लेकरू ना बा, काय वर्षात दीड वर्षात काय पाहिलं पोरीनं, असं म्हणून ती आली. ही गोष्ट कळाली राणीला.
परप्रांतातल्या लोकांना राणी आपली पहिलीच चटक मटक राहणारी लहानपणापासूनच, तिचा बाप दारुड्या, माय कष्ट करून जगविणारी आणि येथं पोट भरीना. 10वीची हिनं परीक्षा दिली की नाही की हिला महानगरात कामाला नेलं. राणीला कामाला नेलं, तिकडेच दारूच्या पिण्याच्या व्यसनामध्ये बाबानं तिकडेच परप्रांतीय लोकाशी हिचं लग्न लावून दिलं. हुंडा नाही गोंडा नाही. पहिले चार पोरी, तीन पोरी मायकडे पाहून कशा लोकांनी पदरात घेतल्या. आता राणी जेव्हा अशी चटक मटक राहणारी, हे करणारी तिकडे होती, परप्रांतीय लोकांची नजरेत पडली. हुंडा गोंडा काही द्यायचं तर काम नाही, 3 लाख रुपये जाग्यावर मोजून दिले. राणीला तिच्याहून दुप्पट वयाचा, पंची दोन्ही 50, दुप्पट वयाचा, गोरटेला उंच पुरा असा नवरा भेटला. जसं त्या दुधी भोपळ्याच्या याला कवळी काकडी बांधल्यावर झालं. इतकं सगळं झालं आणि मग रांगच लावली. राणीनं पाहिलं, बरोबर गळाला मासोळी लागते, तिकडं पोरीच भेटेना की. 50-50, 55-55 वयाचे परप्रांतातले लोक आता कोणाला बायका भेटेना. इकडच्या लाचार मजदूर कामगार साईटवर बांधकामावर असलेल्या पोरी त्याचे बाप यायला पटवायले, इकडच्या पोरी घेऊन चालली, असे रांगच कोणीतरी लावून दिली. मग राणीनं तेथून व्हिडिओ कॉल करून दुसऱ्याच्या मोबाईलवर गया काकीला सांगितलं होतं. गया काकीच्या मनालाच पटेना, माय नको ग म्हणे, राहिली तर राहिली अशी. मग फोर व्हीलर स्वतः घेऊन राणी आली. म्हणे माझ्या सपनाला, माझ्या सख्या मैत्रिणीला तर मी माझी जेठाणी बनवते. त्यांच्या लोकांनी परप्रांतातले सांगितलं होतं, गुंगी, बहिरी, नकटी, आंधळी, खुळी, गतिमंद, मतिमंद कशी.